कळंब तालुक्यातील दहिफळ येथे अनेक विकास कामे सुरू आहेत. गावातील गल्लीबोळात पेवर ब्लॉक बसवण्याचे काम सुरू आहे. काही ठिकाणची कामे पूर्ण झालेली आहेत, तर काही ठिकाणची अपूर्ण आहेत. तसेच गाव अंतर्गत काही ठिकाणी नवीन सिमेंट रस्ते झालेले आहेत. अपूर्ण राहिलेल्या कामाबाबत नागरिकांमध्ये चर्चा रंगत आहे. कामात भ्रष्टाचार झाला तर नाही ना, असा संशय व्यक्त होत आहे. कामाची तक्रार बांधकाम विभागाकडे गेली. नागरिकांच्या तक्रारीची दखल घेत कळंब बांधकाम विभागाचे अधिकारी यांनी प्रत्यक्ष येऊन कामाची पाहणी केली. गावातील विकास कामाबरोबरच शेतातील शेतरस्त्यांचीही कामे सुरू आहेत. जवळपास 9 शेतरस्त्याची कामे झालेली आहेत.
इकडे बाजूला काढायची.
शेतरस्त्याच्या कामाची पाहणी करत असताना कळंब बांधकाम विभागाचे सहाय्यक अभियंता श्रेणी 1 SS Waikar, शाखा अभियंता चिंताले GN, स्थापत्य अभियंता अभियांत्रिकी सहाय्यक दशरथ बाराते हे उपस्थित होते. शेतरस्त्याची बऱ्यापैकी कामे झालेली असून काही ठिकाणी शेतकऱ्यांनी अडवणूक केल्यामुळे काही कामे अपूर्ण राहिलेली आहेत. तसेच काही ठिकाणी रस्ता खचलेला आहे. अर्धवट राहिलेली कामे तसेच खराब झालेले रस्ते दुरुस्त करण्याचे आदेश दिलेले आहेत. शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी शेतरस्ता उपलब्ध नव्हता. शासनाच्या योजनेमुळे आज शेतरस्ता निर्माण झालेला आहे. शेतरस्ता तयार झाल्यामुळे अनेक शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी चांगला रस्ता मिळालेला आहे. शेतकऱ्यातून आनंद व्यक्त होत आहे.
दगड म्हणजे त्यालाच खडी म्हणते ती वर साईड खडी म्हणजे बारकी
हां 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 ही हां मोठी दगड.
फोडून फोडून ते सांगा.
मोठी दगड म्हणजे त्याला मोठीच दगड आहे ती खाली 20 किलोला.
रस्ता चांगला झाला का?
काम पाहिजे.
आता वाहने चालेत का?
हा रस्ता चांगला, फायदा पण लय चांगला फायदा झाला.
तुम्हाला फायदा झाला का रस्त्याचा? आणि पहिलं कसं होतं?
आणि इथं चिकुल 6 महिने, जवळ 8 महिने इथून वागायचेच होते ह्या इथून
हा हा हे फायदा होतं.
म्हणजे हे सगळं खड्डा सगळा भरून घेऊन दगड फोडून
एवढं. हां हां
तुम्ही समाधानी आहेत की?
केलं व्यवस्थित.
समाधानी आम्ही व्यवस्थित.